आठवण फेटा स्पेशालिस्ट. नवरदेव फेटे भाड्याने मिळतील. आमच्याकडे वारकरी व कोल्हापुरी फेटे बांधले जातील. शुभकार्याची ऑर्डर घेतली जाईल. पत्ता: मरगुबाई मंदिरासमोर, लिंगनूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रकाश जाधव, मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास सत्तावन्न चौतीस सहासष्ट. प्रदीप जाधव, सत्तर अडतीस सदतीस एक्क्याऐंशी.
मैत्रीचा सागर परतून नाही, कमविल्या जरी नोटा, जसा वेळ मिळेल भेटा, जेव्हा वेळ मिळेल भेटा.
काय काम करते का? नुसतं जाऊन खुर्चीवर बसते, सरकारचा पगार घेते, असं काही होऊ शकत नाही. सरकार काही एवढं वेडं नाही, खुळं नाही ते बसून पगार द्यायला. स्टाफमध्ये जे जे कर्मचारी आहेत, शिक्षक वर्ग आहे, पहिल्यांदा त्यांचं परीक्षण करणं, निरीक्षण करणं मुख्याध्यापकांचं काम आहे. कोणता माणूस कुठल्या कामासाठी उत्तम आहे हा सर्व अभ्यास करून मग ते विषय द्यावे लागतात. नुसतं देऊन विषय चालत नाही, वेळोवेळी बघावं लागतं त्या मुख्याध्यापकाने की बाबा आपण दिलेलं जे काम आहे ते व्यवस्थित होतं का. अध्यापक विद्यार्थ्यांच्या कुशल मुख्याध्यापक हे काम व्यवस्थित करून घेतो. इथं असणारे जवळजवळ सर्व माझे सहकारी आहेत. तुमचा आणि माझा परिचय जरा थोडा असेल, कदाचित मी त्यावेळी मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर बसलेलो असेल. शिकवण्याचा काही विशेष योग नव्हता, कारण दोन हजार सहा सात पासून मी शिकवायचं शंभर टक्के बंद केलंय. एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरला माझी दहावीची पहिली बॅच बाहेर. आता हा कार्यक्रम जे तुम्ही गेट टुगेदर करता, अतिशय चांगली बाब आहे. आपल्या जीवनामध्ये, संसारामध्ये, नोकरीमध्ये अगदी काही सगळ्याच मार्ग सुखकर असतो असं नाही, चढ उतार प्रत्येकाच्या जीवनामध्ये चढ उतार, सुखदुःख आहे. आणि ही सुखदुःख सांगण्याचं एकच ठिकाण आहे आणि तो म्हणजे आपला मित्र, आपली मैत्रीण. यांनाच आपल्या मनातलं काय चाललंय, काय बरं आहे, कोण का त्यावेळी आपणाला मदत करणारं कोण असतं तर आपला असणारा मित्र, आणि तो आपला खरा जिवलग मित्र, आपल्या खरी जिवलग मैत्रीण. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही एकत्र यावं, आपली सुखदुःख एकमेकांना सांगावीत, अडीअडचणी एकमेकांना सांगावीत, मनमोकळेपणानं बोलावं, यासाठी हे गेट टुगेदर अत्यंत महत्त्वाचं. आणि ते तुम्ही घडवून आणलं म्हणून मी या ठिकाणी मला सार्थ त्याचा अभिमान आहे, आनंद वाटतो. जास्त काही वेळ मी घेत नाही.
आज इथं आपण दोन वर्ष झालं ट्राय करतोय गेट टुगेदर घेण्यासाठी, तो आज वेळ आलेली आहे.
आपण.
माझी गोष्ट सांगायचं म्हणजे परिस्थिती गरीब असल्यामुळं भरपूर आई बाबांचं कष्ट आणि विशेष सांगायचं म्हणजे आमचं त्यावेळेस शिक्षणाकडे लक्षच नसायचं. मराठी शाळेमध्ये असताना आम्ही प्रार्थना असली म्हणजे काशीला टेंबडीला घेऊन मी पाणी आणायला जायचो. परत हायस्कूल शाळेमध्ये आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आमचे पी व्ही पाटील सर भूगोल विषय शिकवायचे आम्हाला नववीला. बोलायचं म्हणजे भरपूर आहे पण शब्द फुटत नाहीत, कारण जीवनात पहिल्यांदाच स्टेज.
बोलायला क्षमा करा. कसं आहे, जरा नवीन असल्यामुळे होते, बाकी काही नाही. एक मुलगा एक मुलगी आहे मला, बाकी आहे भरपूर नाही नाही तसं काय नाही. आणि सगळे सगळे मित्र म्हणजे मैत्री सगळे जमल्यामुळे मला आनंद वाटला, बाकी काय नाही.
पूजन करणं हे महत्वाचं आहे.
आणि.
का महत्वाचं आहे सरस्वती मातेचं पूजन? तर या ठिकाणी तुम्हाला आतापर्यंत घडवणारे केवळ आम्ही एवढेच गुरु नाही.
एवढे गुरु नाही, याच्या पलीकडेही काही गैरहजर आहे, काय बाहेर आहे. पण हे प्रतीकामुळं तुम्ही जे सद्भावनेनं पूजा केली, सद्भावनेने जे वंदन केलं, तुमचा नमस्कार हा त्या गुरुनाही त्या ठिकाणी काय झाला, पोचला गेला. अतिशय आनंदाची ही गुरु न भूतो न भविष्यती अशा ग्रामीण भागामध्ये असा कार्यक्रम होतो. मी भरपूर का कार्यक्रम पाहिलेले आहेत. कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये आता सध्या तुम्ही कार्यरत आहात. मी तुमच्याकडे कोणत्या दृष्टीनं पाहतो, सुज्ञान नागरिक या दृष्टिकोनातून प्रत्येकाकडे तुम्ही, आणि कोणत्याही कोणत्या कार्यात, मग कार्य छोटं मोठं कुठलं का असं ना, त्यामध्ये तुम्ही कार्यरत आहात. तर ज्या ठिकाणी तुम्ही इंजिनियर, डॉक्टर, शिक्षक, आणखी काही अन्य जे कारागीर, कलाकार, कुठलंही क्षेत्र कमी नाही. त्या क्षेत्रामध्ये तुम्ही मन लावून तळमळीनं जर काम केलं तर त्या क्षेत्रात तुमची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. हे त्रिवार सत्य आहे, लक्षात ठेवा. काम भावनेनं, अंतर्मनानं त्या ठिकाणी करा, म्हणजे तुमचं आपोआपच कल्याण होत जातं. सांगावं लागत नाही. कुठलंही काम कमी प्रतीचं नाही. विदा करणे एकदा म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. एक दिवस असा येईल की देता देता घेता घेता घेणाऱ्यानं देणाऱ्याचं हात घ्यावे. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या ठिकाणी गुरु असतो. गुरु, त्या गुरुचं सर्वस्व कसं आपल्याला मिळेल ही धारणा मनामध्ये ठेवा आणि त्या प्रत जाण्याचा प्रयत्न करा. कोणी कमजोर नसतो, परमेश्वरानं सगळ्यांना सारखं ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीनं तुम्ही जर गेलात तर तुमची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, संस्कार. आपण सुजाण नागरिक आहात. आपण आपल्या पिढीवर, आपल्या बालकावर, आपल्या युवान मुलावरती, त्यांच्या कुटुंबातल्या लहान लहान यांच्यावरती योग्य संस्कार करणे.
नित दिनचर्या ही चालत राही, मैत्रीसाठी वेळच नाही.
संस्कार सध्या कमी पडायला लागलेले आहेत.
दिनचर्या ही चालत राही, मैत्रीसाठी वेळच नाही.
संस्कार त्याला त्या बालकाला पुरेपूर मिळत नाही. आज लक्षात ठेवा, मोबाईल आहे, टीव्ही.
मैत्रीचा सागर परतून नाही.
जरा मागे. हा, समोर इकडे सगळं स्माइल.
घागरी कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यशोदा बोले बाल श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी कान पलंगावरी, राधिकेच्या घरी कान पलंगावरी, राधा झाली ओ बावरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला अरे मुकुंदा. गवळ्याची नारक्याला सोळा श्रृंगार, गवळ्याची नारक्याला सोळा श्रृंगार, लीन झाली विचरणावरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. धन्यवाद.
आठवण फेटा स्पेशालिस्ट नवरदेव फेटे भाड्याने मिळतील. आमच्याकडे वारकरी व कोल्हापुरी फेटे बांधले जातील. शुभकार्याची ऑर्डर घेतली जाईल. पत्ता मरगुबाई मंदिरासमोर, लिंगनूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रकाश जाधव, मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास सत्तावन्न चौतीस सहासष्ट. प्रदीप जाधव सत्तर अडतीस सदतीस एक्क्याऐंशी पंच्याण्णव.